नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण हिरव्या वाटणातला वाटाणे भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर यासाठी तांदूळ कोणता वापरायचा ते बघूयात. इथे मी तुकडा बासमती वापरलेला आहे. तुम्ही ऐवजी बासमती, इंद्रायणी किंवा तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो वापरू शकता. तर भातासाठी लागणारं वाटण बनवूयात. इथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते मिक्सरला बारीक वाटून घेतले. जितकं आलं आहे तेवढ्याच प्रमाणात सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं किंवा खोबरं शक्यतो भातामध्ये वापरत नाहीत, पण याने टेस्ट छान येते म्हणून मी अगदी कमी प्रमाणात सुकं खोबरं वापरलेलं आहे. मिक्सरला सुरुवातीला सुकं खोबरं थोडंसं फिरवून घेतलं, त्यानंतर आल्याचे तुकडे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ह्या एकत्र मिक्सरला वाटून घेतल्या. आता याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर. कोथिंबीरीचं प्रमाण थोडं जास्ती असावं, याने वाटणाला आणि भाताला सुद्धा हिरवा रंग येतो. आता कोथिंबीर आणि 2 मिरच्या वाटून घेऊयात. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, याने काय होईल, फाईन पेस्ट होईल. हे आपली पेस्ट इथे तयार झाली. आता फोडणीची तयारी करून घेऊयात. भात बनवण्यासाठी इथे मी जाड तळ असलेलं भांडं वापरलेलं आहे, जेणेकरून भात करपणार नाही. आता याच्यामध्ये घालूयात 1 वाटी तेल. वाटीला थोडंसं तेल कमी होतं म्हणून पळीभर तेल पुन्हा घातलं, म्हणजे बरोबर 1 वाटी तेल घातलं. यामध्ये घालूयात जिरे, 2 ते 3 हिरव्या वेलची, 2 ते 3 लवंग, 20 ते 22 मिरे, 2 ते 3 तमालपत्र आणि दालचिनी. हे खडे मसाले आहेत ते तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता यामध्ये घालूयात एक कांदा, मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून तेलामध्ये घातला. कांदा गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यामध्ये घालूयात आता एक टोमॅटो आणि 1 वाटी वाटाणा. वाटाणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथे मी 2 वाटीला 1 वाटी वाटाणा वापरला. वाटाणा थोडासा सुरकुतल्यानंतर आणि हलका झाल्यानंतर यामध्ये घातलं वाटण. आता या वाटणाला तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. आपण इथे बघू शकतो हे वाटण आहे, याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात 5 वाटी पाणी. 2 वाटी तांदूळ आहेत तर त्यासाठी सुरुवातीला 5 वाटी पाणी घातलं. आता याला उकळी येईपर्यंत तांदूळ सोक करून घेऊया. त्यासाठी तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून घेतले आणि 10 मिनिटं पाण्यातच भिजू दिले. याने काय होतं, भात शिजायला पाणी कमी लागतं, त्यामुळे कमी पाण्यात भात शिजल्यामुळे भाताला चव छान येते. आता इकडे पाण्याला उकळी आली, यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ आणि 10 मिनिटं सोक केलेले तांदूळ. तांदूळ पाण्यामध्ये घातल्यापासून 5 मिनिटं तरी पाण्याला खळखळून उकळी येऊ द्या. तुम्ही इथे बघू शकाल अगदी छान असा रंग आलेला आहे. तांदूळ जरी आता पांढरे वाटत असतील तरी सुद्धा ते जसजसे शिजतील तसतसा त्याचा रंग बदलत जाईल. आता याला छान ढवळून घेऊ, म्हणजे तांदूळ आहेत ते खाली लागणार नाहीत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असा भात आपला तयार होतो आहे.
तुम्ही इथे बघू शकाल बरंचसंच पाणी आटलेलं आहे आणि बऱ्यापैकी तांदूळ शिजलेला आहे. जेव्हा तांदूळ दोन्ही बोटांनी ताकद लावून मॅश होतो ना, तिथून पुढे तांदळाला पाण्याची जास्त गरज नसते. इथे मी 1 ते 1.5 वाटी पाणी, गरम पाणी घातलं आणि भात आहे तो ढवळून घेतला. आता याच्यामध्ये घालूया थोडंसं बटर, जेणेकरून भात मोकळा मोकळा होईल आणि चवीला सुद्धा छान होईल. आता याला बारीक गॅस करून झाकून ठेवूयात. भात अशा प्रकारे झाकून ठेवायचा जेणेकरून थोडीसुद्धा स्टीम याच्यातून बाहेर गेली नाही पाहिजे. त्यासाठी झाकणावर सुद्धा काहीतरी वजन ठेवायचं जेणेकरून दणकून वाफ निघते. 12 मिनिटं बारीक गॅसवरती भात झाकून ठेवल्यानंतर आणि गॅस बंद केल्यानंतर 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकाल अगदी छान असा भात तयार झालेला आहे. तुम्ही ते बघू शकाल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.